विश्वरत्न महामानव बिरसा मुंडाचा, अरे विश्वरत्न महामानव बिरसा मुंडाचा.
त्यावेळेस त्या माथे फिरूला माथे फिरू किंवा पागल असं संबोधले जाते, परंतु त्या माथे फिरूला कुठं घाव घालायचा, कोणाची मोडतोड करायची हे जसं माहीत होते. आणि म्हणून आम्हाला माहित आहे, आताच विधानसभेच्या निवडणुका झाल्या, मुख्यमंत्री भाजपाचे झाले आणि इथं दंगल झाली. परभणीला जी दंगल झाली त्या दंगलमध्ये त्या सोपान पवारला पकडलं, ज्याला संविधानाची प्रतिकृती तोडली त्या सोपान पवार नावाच्या माणसाला पकडलं. त्याला आंबेडकरी जनतेने आंबेडकरी समाजाचा जसा चोप असतो तसा चोप दिला, पण मरू दिला नाही. आम्ही संविधान प्रेमी आहोत आणि म्हणून आम्ही त्याला मरू दिलं नाही. परंतु नंतर शासनाच्या गुप्त आदेशानुसार आमच्या घराघरात जाऊन आमच्या बायांना, आमच्या कार्यकर्त्यांना मारण्यात आलं कोविड ऑपरेशनच्या नावाखाली. आणि त्याचा व्हिडिओ घेत होता एल एल बी थर्ड इयरचा वडार समाजाचा सोमनाथ सूर्यवंशी. त्या सोमनाथ सूर्यवंशीचा व्हिडिओ घेत असताना पोलिसांनी बघितलं.
पाऊल टाकणार होता आणि त्याच्या या स्वप्न धुळीस मिळवणाऱ्या त्या नराधमास फाशीची शिक्षा झालीच पाहिजे. आणि वकील संघटनेच्या वतीने सोमनाथ सूर्यवंशी यांच्या कुटुंबाला जेही सहकार्य कायदेशीर सहकार्य लागेल ते संपूर्ण करण्यास आम्ही तयार आहोत. एवढे बोलून ठीक आहे.
एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. जय भीम, जय भारत.